नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चोवीस जुलै वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे नव्याण्णव, किमान दर शंभर, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे ऐंशी, किमान दर तीनशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. पुणे आवक एकवीसशे चार, किमान दर चो दोनशे चाळीस, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर तीनशे सत्तर रुपये कॅरेट. नागपूर आवक एक हजार, किमान दर तीनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पंचवीस रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक एकशे अकरा, किमान दर एकशे वीस, कमाल दर चारशे वीस, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. मुंबई आवक सोळाशे सत्तेचाळीस, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक आठशे सहा, किमान दर एक्कावन्न, कमाल दर सातशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर सहाशे एक रुपये कॅरेट. धन्यवाद.